नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सायकॅट्रिस्ट ओपीडीच्या चौथ्या भागामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत मानसिक आजाराचं निदान सायकॅट्रिस्ट कसे करतात त्याविषयी. सर्व जणांना किंवा सर्वसामान्यांना मनामध्ये उत्सुकता असते की जसं शारीरिक आजाराचं निदान करण्यासाठी डॉक्टर तपासतात, जर लक्षणावरून निदान नाही झालं तर काही तपासण्या सांगतात, ज्याला आपण रक्ताच्या, सोनोग्राफीच्या, सी टी स्कॅन, x ray अशा पद्धतीच्या तपासण्या म्हणून जाणून असतो. तर ह्या तपासण्यांचा आधार घेऊन शारीरिक आरोग्याचं निदान केलं जातं. पण मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये सायकॅट्रिस्ट नेमकं काय करतात की ज्याच्यातून त्यांना कळतं की ह्या ह्या व्यक्तीला हाच आजार झालाय किंवा त्या त्या व्यक्तीला तोच आजार झालाय? तर हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये असतोच. तर ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये रुग्णाचं निदान करण्यासाठी generally mental status examination, diagnostic statistic manual, I C D ten, रुग्णाची हिस्ट्री, काही आवश्यक असणाऱ्या तपासण्या, रुग्णामध्ये अनुवंशिकता घटक आहे का इत्यादीचा आधार घेतला जातो. आता हे सर्व मी घटक एका टप्प्यात सांगितले, आपण ह्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये रुग्णाचं निदान करण्यासाठी सर्वप्रथम डी एस एम फोर ह्या टेक्निक ह्या मॅन्युअलचा आधार घेतला जातो. डी एस एम फोर नेमकं काय आहे? डी एस एम फोर हे अमेरिकन सायकॅट्रिस्ट असोसिएशनने तयार केलेले एक मॅन्युअल आहे. मानसिक आजारांचं वर्गीकरण करणारं हे एक माहिती पुस्तिका आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये ही सायकॅट्रिक अमेरिकन सायकॅट्रिस्ट असोसिएशनने प्रकाशित केलेली आहे आणि त्याचा आधार आजही घेतला जातो. त्याची सुधारित आवृत्ती डी एस एम फाईव्ह सुद्धा उपलब्ध असते आणि तीही खूप जण वापरतात. त्याचबरोबर डब्ल्यू एच ओ, ज्याला आपण जागतिक आरोग्य संस्था म्हणतो, त्या संस्थेने तयार केलेलं I C D ten हे वर्गीकरण असणारं पुस्तिका सुद्धा वापरली जाते, ज्याचं फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्लासिफिकेशन ऑफ डिसीज. तर ह्या आवृत्तीचा आणि डी एस एम फोरचा दोघांचा आधार घेऊन मानसिक आजाराचं निदान केलं जातं. पण निदान करण्यासाठी काही टप्पे असतात, आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. सर्वप्रथम मानसिक आजाराचं रुग्णांचं निदान करण्यासाठी लक्षणं, त्यानंतर ड्युरेशन म्हणजे कालावधी, त्यानंतर मेंटल स्टॅटस एक्झामिनेशन, त्यानंतर हिस्ट्री इतिहास, त्यानंतर अनुवंशिकता, त्यानंतर गरजेच्या किंवा आवश्यक वाटणाऱ्या काही तपासण्या इत्यादींच्या आधारे मानसिक आजाराचं निदान केलं जातं. सगळ्यात पहिले लक्षणं. लक्षणं रुग्णामध्ये कोणती आहेत, कोणत्या प्रकारची आहेत, ह्याविषयी जाणून घेतलं जातं. स्वतः रुग्ण याविषयी माहिती देतो, तसंच त्याचे नातेवाईकही याविषयी माहिती देतात. त्यानंतर ही लक्षणं किती कालावधीपासून दिसत आहेत, ड्युरेशन, ज्याला आपण कालावधी म्हणतो. जर एखाद्या रुग्णाला दोन दिवस झालं निराश वाटतंय तर याचा अर्थ त्याला डिप्रेशन आलंय असं होत नाही. किंवा एखाद्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीची दोन चार दिवस झालं चिंता सतावते तर याचा अर्थ त्याला चिंता रोग झाला असं होत नाही. त्यामुळे ड्युरेशन म्हणजे कालावधी हा घटक इम्पॉर्टंट ठरतो. दिसतात. तिसरा टप्पा असतो रुग्णाच्या आजाराची माहिती घेण्यासाठी हिस्ट्री, ज्याला आपण इतिहास, रुग्णाचा इतिहास, पार्श्वभूमी, रुग्णाची इतिहास रुग्णाकडून आणि रुग्णाच्या नातेवाईकाकडून घेतला जातो. चौथा टप्पा आहे अनुवंशिकता. रुग्णामध्ये अनुवंशिकता मधून हा आजार आलाय का ह्याविषयी जाणून घेतलं जातं. पाचवा टप्पा आहे मेंटल स्टेटस एक्झामिनेशन, ज्याला आपण मानसिक स्थिती परीक्षा असं म्हणतो. जसं शारीरिक आरोग्याचे निदान करण्यासाठी फिजिशियन किंवा शारीरिक आरोग्याचे डॉक्टर रुग्णाची शारीरिक तपासणी करतात, त्यातून त्यांना आजाराचं निदान कळतं. आणि शारीरिक तपासणीतून जर निदान नाही कळालं तर काही रक्ताच्या चाचण्या, स्कॅन यांचा आधार घेतला जातो. तर मानसिक आजारामध्ये मेंटल स्टेटस एक्झामिनेशन केली जाते, ज्याच्यामध्ये रुग्णाच्या मानसिक स्थितीचं परीक्षण केलं जातं, ज्याच्यामध्ये रुग्णाच्या चेहऱ्यावरले हावभाव, रुग्ण बोलतो कसा, रुग्णाचा बोल बोलताना चेहऱ्यावर हावभाव बदलतात का, त्याचबरोबर रुग्णाचा विचार प्रक्रिया कशी आहे, रुग्णाच्या विचारामध्ये कोणते घटक आहेत, रुग्ण नकारात्मक विचारांमध्ये आहे का, रुग्णामध्ये आत्मघाताचे विचार आहेत का, किंवा रुग्णामध्ये भास आणि भ्रम अशा गोष्टी आहेत का, ह्याविषयी जाणून घेतलं जातं. त्यानंतर रुग्णाच्या मेंटल स्टेटस एक्झामिनेशन झाल्याच्या नंतर, रुग्णाचा इतिहास जाणून घेतल्याच्या नंतर रुग्णासाठी जर निदान करण्यासाठी काही तपासण्यांची गरज असेल तर त्या तपासण्यांचाही आधार घेतला जातो, ज्याच्यामध्ये शारीरिक तपासण्या ह्याचबरोबर काही मानसिक स्थितीची तपासणी करण्यासाठी ज्या चाचण्या असतात त्या चाचण्या जनरली दोन प्रकारचा तपासण्यांचा आधार घेतला जातो. पहिलं आहे शारीरिक आरोग्य किंवा शारीरिक तपासण्या, ज्याच्यामध्ये सी टी स्कॅन आला, एम आर आय आला, ब्लड टेस्ट आल्या, ई जी आली. ई जी म्हणजे इलेक्ट्रो एन्फेलोग्राफ, जे की मेंदूचा आलेख म्हणून आपण मराठीमध्ये त्याला सांगू शकतो, तर त्या तपासण्यांचा आधार घेतला जातो. दुसऱ्या मानसिक चाचण्या किंवा मानसिक सायको सायको सायकोलॉजिकल टेस्ट, ज्या सायकोलॉजिकल टेस्टिंगमध्ये मानसशास्त्रीय चाचण्यांमध्ये R O R, personality test, बुद्ध्यांक चाचण्या आणि प्रक्षेपण चाचण्या इत्यादी चाचण्या.
अशा पद्धतीने मानसिक आजाराचं निदान केले जाते. मानसिक आरोग्य किंवा मानसिक आजाराविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल.